ज्योतिबारायाच्या आवडीचा भक्त म्हणजे शेतकरी राजा. आता कशामुळं, तर त्याला पण एक इतिहास आहे बरं का, मी तुम्हाला सांगतो ना. शेतकरी राजा आपल्या शेतात नवीन पीक घेतो तेव्हा त्याच्यातला थोडासा भाग ज्योतिबाच्या नावानं बाजूला काढून ठेवतो. का तर तो कुलस्वामी आहे ना. आणि मग नंतर पुढे ज्योतिबाच्या वारीला शेतकरी राजा आला की ते सगळं धान्य घेऊन येतो, पहिला नैवेद्य ज्योतिबा रायाला दाखवतो आणि मग आलेल्या आपल्या पिकाचा वापर सुरू करतो. हाय कनी मोठ्या श्रद्धेची गोष्ट. आणि ज्योतिबा रायाच्या आशीर्वादामुळे शेतकरी राजा बक्कळ पीक कमावतो. खरंय हे, असं आहे ते. आता ह्यो शेतकरी राजा बघा ना आपल्याला काय सांगू लागलाय ते.
दख्खनचा राजा आलाय राखणीला, भलगरी बोला चांग भला. दख्खनचा राजा आलाय राखणीला, भलगरी बोला चांग भला. दक्षिण केदार ज्योतिबाला, गोरगरिबांची आस हो त्याला. दक्षिण केदार ज्योतिबाला, गोरगरिबांची आस हो त्याला. गरीबा घरी धावून आला, गरीबा घरी धावून आला, हर्षान मन माझ फुललया, भलगरी बोला चांग भला. दक्षिण केदार माझ्यापाशी, नाही मला हो भीती कशाची. दक्षिण केदार माझ्यापाशी, नाही मला हो भीती कशाची. भक्ताचा आधार दक्षिण केदार, भक्तांचा आधार दक्षिण केदार, आलाय भक्ताच्या राखणीला, भलगरी बोला चांग भला.
ज्योतिबाची ही किमया सारी, नांदतय सुख आज माझ्या संसारी. ज्योतिबाची ही किमया सारी, नांदतय सुख आज माझ्या संसारी. चांग भला गजर बोलूया सारे, चांग भला गजर बोलूया सारे, पावलाय आपल्या नवसाला. भलगरी बोला चांग भला, दख्खनचा राजा आलाय राखणीला. भलगरी बोला चांग भला, भलगरी बोला चांग भला, भलगरी बोला चांग भला.